नमस्कार मंडळी. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. आज आपण जर देशावर संपूर्ण नजर टाकली तर आपल्याला उत्तरेच्या दिशेला हिमालयाचं पायथ्याला थंडी, मध्य भागामध्ये आपण आलो की उष्णकटिबंध प्रदेश आहे, समुद्रकिनारी गेलो की दमट हवा आणि उष्ण आहे, मध्यभागी कोरडी हवा आणि उष्ण आहे, आणि दक्षिणेला जी किनारपट्टी आहे सगळी तिथं सुद्धा दमट हवा आणि उष्णता आहे. <clears throat> बहुतांशी भागामध्ये उष्णता जास्त आहे, पण ज्या पर्वत रांगा आहेत किंवा सह्याद्री रांगा आहेत, विंध्याचल रांगा आहे, आसाम मेघालय वगैरे हा जो भाग आहे ह्याच्यामध्ये बहुतांशी हवामान हे जे आहे हे थंड आहे. असं तिन्ही हवामान, तिन्ही प्रकारचे गोष्टी आपल्याकडं अतिशय चांगल्या पद्धतीने बघायला मिळतात. आपल्याकडे ऋतूसुद्धा तीन आहेत, म्हणजे पावसाळा आहे, हिवाळा आहे आणि उन्हाळा आहे. तुम्ही जर का परदेशामध्ये बघितला तर समर आणि विंटर हे दोनच ऋतू असतात. बाकी त्यांच्याकडं पाऊस केव्हाही येतो केव्हाही जातो. आता सध्या परिस्थिती आपल्याकडे सुद्धा तशी काही समवाट अशी बनत चाललेली आहे. हे पावसासुद्धा तंत्र एकसारखं राहिलेलं नाही आहे. हा थोडासा विषय वेगळा भाग आहे, पण वर्षानुवर्षे जे चालत आलेलं आहे की आपल्याकडे हे तीन ऋतू जे मुख्यतः आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. आणि <clears throat> ह्यामध्ये जसं ही विविधता आहे तशी माणसं सुद्धा विविध आहेत, त्यांचं खाणंपिणं सुद्धा विविध आहे. खाण्यामध्ये रोटी आहे, परोठा आहे, ठेपला आहे, धपाटी आहे, पुरी आहे, असे सगळे पदार्थ आहेत. भात आहे प्लेन, बिर्याणी आहे, पुलाव आहे, असे विविध पदार्थ आहेत. परत भाज्या अनेक पद्धतीच्या आहेत, अनेक पद्धतीची लोणची आहेत, अनेक पद्धतीचे तळणाचे पदार्थ, पापड वगैरे या सगळ्या गोष्टी आपण बघत आहोत. विविध तळलेले पदार्थामध्ये सुद्धा मिठाई आहे, परत चिवडे आहेत, काही फरसाण आहे, गाठी आहे, पापडी आहे, असे अनेक पदार्थ, किती पदार्थ सांगू, असे अनेक पदार्थ ह्या भारतवर्षामध्ये, भारत देशामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर ह्या सगळ्या पदार्थाला चव आणणारा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे मीठ.
आपण म्हणतो. पण हे मीठ कसं पाहिजे? चवीपुरतं मीठ पाहिजे. मीठ सुद्धा कसं पाहिजे? चवीपुरतं पाहिजे. जर का ते प्रमाण तुमचं खाण्यामधलं जास्त झालं तर तुम्हाला हृदयाचे आजार, ब्लड प्रेशरचे आजार, ओबेसिटीचे आजार असे अनेक किंवा जे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम आहे म्हणजे रक्तवाह संस्था आहे याचे आजार होण्याचा संभावित धोका असण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. आता सर्वप्रथम आपण काय करू, मिठाचे प्रकार बघू की साधारणपणे कुठलं कुठलं मीठ आपल्या आहारात वापरलं जातं. तर जनरली सर्वसामान्यपणे समुद्र मीठ लोक वापरतात. आता हे समुद्र मीठ काय कॉम्बिनेशन आहे, तर 99% सोडियम आहे. सोडियम क्लोराईड 99% आहे आणि 1% फक्त तुमचं आयोडीन त्यामध्ये घातलेलं असतं. तुम्हाला सांगितलेलं असतं आयोडीन युक्त मीठ, पण त्याच्यामध्ये बाकीचे आयन्स नाही आहेत. मॅग्नेशियम नाही, कॅल्शियम नाही, पोटॅशियम नाही, हे जे काही इतर घटक आहेत ते त्याच्यामध्ये नाही. ते कशामध्ये आहेत, तर खड्या मिठामध्ये आहेत. जे जाडं भिरडं खडं मीठ दिसतं आपल्याला ते खडे मिठामध्ये ते घटक आहेत. आणि कशात आहेत, तर पादेलोण, शेंदेलोण म्हणजे सैंधव, पादेलोण हे जी मिठं आहेत ह्यामध्ये सुद्धा इतर खनिज आपल्याला सापडतात. ही विशेषतः ही खनिज मिठं आहेत, शेंदेलोण, पादेलोण वगैरे ही खनिज मीठ, सैंधव ज्याला म्हणतो आपण, खनिज मीठ आहेत. ही मिठं समुद्राच्या पाण्यापासून बनवलेली नाही आहेत, ही जमिनीमध्ये उद्भवलेली मिठं आहेत. काही ठिकाणी वनस्पतीजन्य सुद्धा मिठं तयार केलेली आहेत. काळं मीठ वगैरे बाजारामध्ये कधी कधी मिळतं, ते वनस्पतीपासून सुद्धा बनवलेलं आपल्याला बघायला मिळतं. अशी विविध प्रकारची मिठं आपण ह्या हिंदुस्थानमध्ये आपण बघतो. तर हे कुठल्या पद्धतीचं मीठ तुम्ही खाल्लं पाहिजे, कुठल्या पद्धतीचं मीठ तुम्हाला चांगलं, आरोग्याला चांगलं, तर माझा तुम्हाला एक असा वैयक्तिक सल्ला आहे की ह्या सर्व मिठांचं एक मिश्रण बनवून तुम्ही घरामध्ये ठेवा. त्यामध्ये तुमचं समुद्र मीठ आहे ते 25% घ्या, बाकी 75% बाकीची मिठं तुम्ही घ्या. त्याच्यामधनं तुमचा समुद्र मिठाला काय आहे, समुद्र मीठ का वापरलं जातं, एक स्वस्त असतं, बाकीची मिठं तुलनेनं महाग आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता ती का महाग आहेत, तर त्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ आहेत म्हणून तर महाग आहेत आणि ती खनिज आहेत, ते काढण्याची प्रोसिजर ही तशी टीडियस आहे, त्यामुळं ती मिठं आपल्याला महाग बाजारामध्ये मिळतात. तर ही सगळ्या मिठांचं एक मिश्रण जर तुम्ही केलं, समुद्र मिठाला खारटपणा जास्त आहे, बाकीच्या जी मिठात मी सांगितली त्याचा खारटपणा कमी आहे, पण मग तो खारटपणाही राहिला पाहिजे आणि बाकीचे खनिजही मिळाले पाहिजेत. अशा हेतून 25% साधं मीठ जे बाजारामध्ये आता उपलब्ध आहे ते मीठ आणि बाकीची मिठं ही 75% तुम्ही घ्या आणि असं मीठ तुम्ही बारीक करून ठेवून द्या आणि ते तुम्ही रोजच्या जेवणामध्ये वापरा. आता हे मीठ काय, कारण मिठाबरोबर कसं आहे, बाकीच्या गोष्टी तुमच्या गेल्याच पाहिजेत. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम हे तुमचे सगळ्या गोष्टी तुम्हाला पोटामध्ये हे अतिशय आवश्यक असे पदार्थ आपल्या पोटात जाणं क्रमप्राप्त आहे. आता सगळ्यात जास्त मीठ तुम्हाला कुठल्या ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं, जे सगळं इन्स्टंट फूड आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये गंमत अशी आहे की लोक इन्स्टंट फूड खाण्यावर जास्त भर देतात. आता हे इन्स्टंट फूडमध्ये जास्तीत जास्त मिठाचा वापर केलेला आहे. आता हे इन्स्टंट फूड कुठलं आहे, तर बिस्किट, बेकरीचे सगळे पदार्थ याच्यामध्ये मिठाचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आहे. त्यातमध्ये चिप्स वगैरे, कुरकुरे वगैरे हे जे सगळे पदार्थ आहेत ह्यामध्ये सुद्धा मीठ अतिशय प्रमाणामध्ये वापरलेलं असतं. पिझ्झा, बर्गर हे जे तुम्हाला रेडीमेड पदार्थ मिळतात किंवा तुम्ही मॅकडोनाल्ड, KFC ह्याच्यामध्ये जे काही अन्न, तयार अन्न जे खाता, इन्स्टंट फूड जे खाता, त्यामध्ये भरपूर मिठाचं प्रमाण हे आपल्याला सापडतं. आणि ते मीठ तुम्हाला खनिज मीठ नसतं, नुसतं समुद्र मीठच तुमच्या खाण्यामध्ये वापरलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही चीज खाता, बटर खाता, ह्या गोष्टीमध्ये सुद्धा मिठाचा वापर, तो सुद्धा समुद्र मिठाचा वापर जास्तीत जास्त केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खनिज मिठाचा वापर केलेला नसतो. त्यामुळं काय होते, तुलनेनं समुद्र मिठाची आपल्या शरीरामध्ये संचय हा जास्त प्रमाणामध्ये होतोय. आता रोजच्या जेवणामध्ये सुद्धा बरीचशी लोक काय करतात की भातामध्ये सुद्धा भात शिजवताना मीठ टाकतात, पोळी तयार करताना सुद्धा त्यात मीठ टाकतात, भाकरी तयार करताना त्यात मीठ टाकतात. तर हे तुम्हाला टाळता येण्यासारखं आहे. तुम्ही भाजी, आमटी, कोशिंबीर ह्याच्यामध्ये मीठ वापरा ना, पण भातामध्ये तुम्ही मीठ टाकू नका. पोळ्या किंवा चपात्या तयार करताना तुम्ही त्यामध्ये मीठ टाकू नका, भाकऱ्या तयार करताना मीठ टाकू नका. किमान एवढं तरी तुम्ही रोजच्या याच्यामध्ये तुम्ही पाळू शकाल. त्यामुळे मिठाचं प्रमाण जे आहे हे तुमचं संतुलित राहील, कमी प्रमाणामध्ये तुमचं मीठ हे पोटामध्ये जाण्याची शक्यता ह्याच्यातनं निर्माण होते. त्याचबरोबर काही लोक ज्यूस घेतात, सरबत घेतात वरचेवर, त्यामध्ये सुद्धा मीठ आहे. त्यामुळे ते जरा थोडंसं ताळतंत्र त्याचं तुम्ही साध्य केलं पाहिजे की आपल्याला कोणते पदार्थ हे मीठयुक्त जास्त आहेत हे बाजूला काढले पाहिजेत व कमी, तुलनेनं कमी. अगदी तुम्ही असं म्हणणार नाही की बिनचवीचं खावा, कारण मिठाशिवाय चव नाही, खाल्लं पाहिजेच आहे, पण त्याचं प्रमाण किती आहे. आता एक्झॅक्ट मिठाचं प्रमाण किती पाहिजे हे मिठाचं प्रमाण आपल्या भारतामध्ये 3 ते 6 ग्रॅम प्रति व्यक्ती एवढंच मीठ त्या माणसानं, जो ॲडल्ट पर्सन आहे त्याने एवढंच कन्झम्पशन केलं पाहिजे. आता हे 3 ते 6 ग्रॅम अशी मात्रा सांगण्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय, की आता तुम्ही कोकण भागामध्ये जर गेला तर कोकण भागामध्ये सतत घाम येत असतो. मुंबईसारख्या ठिकाणी गेला सतत घाम येत असतो आणि या घामावाटे तुमच्या शरीरामधले क्षार निघून जातात, त्यामुळं तिथं मिठाची गरज थोडीशी जास्त वाढते. पण तसंच मध्यभाग जो आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सोलापूरला एक थोडंसं उष्णकटिबंध जास्त आहे, पण सातारासारखा भाग आहे, पुण्यासारखा भाग आहे, ह्याच्यामध्ये घामाचं प्रमाण नाही, इथं कोरडी हवा आहे. जरी उन्हाळा असला तरी हवा ही कोरडी आहे. त्यामुळे इथं जे मी तुम्हाला मीठ वापरायचं आहे ते तुलनेने कमी वापरायचं आहे. <coughs> किंवा व्यवसायानुरूप सुद्धा कष्टकरी मनुष्य आहे ज्याच्या शरीरातनं घाम जाणार आहे त्याचं मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असलं तरी चालेल. पण जे बैठं काम आहे, वाण्याचा व्यवसाय आहे, एका ठिकाणी बसून काम आहे, ऑफिसमध्ये बसून काम आहे, अशा लोकांनी मिठाचं प्रमाण थोडं ठेवलं पाहिजे. मग अशा लोकांकरता ज्यांना शरीरातनं घाम जास्त जात नाही अशा लोकांनी 3 ते 4 ग्रॅम मिठाचा वापर करावा व ज्यांच्या शरीरामध्ये जास्त घामाचं प्रमाण जाते त्यांनी 5 ते 6 ग्रॅम अशा पद्धतीचं मीठ वापरावं. अशा प्रकारे जर तुम्ही मिठाचा वापर तुमच्या अन्नामध्ये रोजचा जर केला तर निसंशय तुम्हाला हृदयरोग होणार नाही, ब्लड प्रेशरचा त्रास होणार नाही, रक्तवाहिन्यांचा विकार होणार नाही, रक्त कमी होणार नाही, पायावर सूज, शरीरावर सूज येणार नाही. एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. जर काही माझी माहिती <coughs> तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही अनेकांना ही माहिती शेअर करा आणि हा चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.